नमस्कार मित्रांनो, आपली आज कापूस तणनाशकाची फवारणी चालू आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्याबद्दलच माहिती देणार आहे की कापूस पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरायचे, त्याचं प्रमाण किती ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला पुढचे 2 महिने रिझल्ट येणार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या काँग्रेस गवत वापरलेलं आहे आणि ह्याचा रिझल्ट आपण 100% येणार आहे. आणि आपण काय कॉम्बिनेशन घेतलंय कमी खर्चामध्ये, त्याचं प्रमाण किती, तुम्ही व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती तणनाशकाबद्दल देणार आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे आपला स्प्रे चालू आहे, जबरदस्त स्प्रे होणार आहे. आणि आपण याच्या आधी सुद्धा याला पेंडीमिथिन वापरलं होतं, तरी पण त्यावेळेस पाऊस आल्यामुळे हे तण एवढं आलं, तरी बाकी तणाचं प्रमाण जास्त नाही, फक्त काँग्रेस आहे आणि कुठंतरी एक हराळ आलेली ती जुन्या रानातली, ती सुद्धा ह्या तणनाशकाने मारणार आहे. कॉम्बिनेशन काय वापरायचं काही नाही, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा.
कंपनीज हिटवीड मॅक्सची किंमत काय आहे मार्केटमध्ये? तर 1 लिटरची बॉटल मित्रांनो 1600 रुपयेला तुम्हाला अर्धा लिटरची बॉटल भेटून जाईल. गोदरेज कंपनीचं Hitweed Max पायना सर्टिफाईड ओरिजिनल बघत राहा. आणि 2 लिटरची जी बॉटल आहे मित्रांनो ती 3200 रुपयाला भेटती. तर त्याच्यासोबत तुम्हाला मार्केटमध्ये जे धानुका कंपनीचं डोजो मॅक्स आहे ते कमी रेटमध्ये भेटेल, त्याच्यापेक्षा 1500 रुपयालाच भेटेल तुम्हाला अर्धा लिटर आणि 3000 रुपयाला 1 लिटर भेटून जाईल. आणि ट्रॅक्टर बँड त्याच्यापेक्षा कमी भेटेल. त्यामुळे सगळ्यात जर महाग आहे तर गोदरेज कंपनी हिटवीड मॅक्स आहे, कारण ह्यांचा जरा रिझल्ट चांगला आला म्हणून ह्यांची पण किंमत जरा ह्यांनी जास्त ठेवली. तुम्ही बघू शकता 50 ml ह्यांनी दिले प्रतिपंपाला प्रमाण, हे सुद्धा योग्य प्रमाण आहे. काही अडचण आली तर विचारा.
मी ऋषी मोठे Agrisarkarच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता कापूस पिकातील हा तणनाशक आहे. मित्रांनो, याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे व्हिडिओबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आणि एक नंबर रिझल्ट मित्रांनो याचा येतो. याचा वापर कसा करायचा, याचं प्रमाण किती वापरायचे आणि एकरी डोस कसा राहील, याची वापरण्याची पद्धत तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पुढचा भविष्यातला 1.5 महिने ते 2 महिने कापूस पिकामध्ये ला खर्च 0 रुपयावर येऊन जाईल. तुमची खर्चाची बचत करण्यासाठी मी या तणनाशकाबद्दल आणि याचा कसं वापर करायचा याबद्दल सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, कापूस पीक तणनाशकमध्ये उगवणीनंतर आपल्याला तणनाशक वापरायचं मित्रांनो, म्हणजे कापूस लागवड झाल्यानंतर साधारणतः एवढी हाईट म्हणजे 21 दिवस ते 28 दिवसाच्या आत आपल्याला हे तणनाशक वापरायचं मित्रांनो. आता godrej Hitweed Max मध्ये दोन प्रकारचे तणनाशकाचं कॉम्बिनेशन म्हणजे मिश्र तणनाशक आहे. तर हे तणनाशक काय करतं मित्रांनो, तुमचं एकदल तण आणि द्विदल तण म्हणजे तुमचं काँग्रेस असेल तशा प्रकारचं तण गोल पानाचं किंवा तुमचं गवतासारखं हराळ काटेरी पानाचं तण, हे दोन्ही प्रकारचं तण मित्रांनो हे जाळतं. याच्यामध्ये मित्रांनो जे कंटेंट आहे मित्रांनो ते पायरिथॉबेक सोडियम 6% आहे आणि क्युझोलिफॉप मित्रांनो 4%, या दोन्हीचं तणनाशकाचं कॉम्बिनेशन असल्यामुळे याचा रिझल्ट अतिशय बेस्ट येतो मित्रांनो. आता मित्रांनो याचं प्रमाण किती वापरायचंय तर मित्रांनो माझ्या हातामध्ये जी बॉटल आहे मित्रांनो तो 1 लिटरची, मार्केटमध्ये तुम्हाला अर्ध्या लिटरची बॉटल येईल. 1 लिटरची बॉटल मित्रांनो 2 एकरसाठी वापरायची आणि अर्ध्या लिटरची बॉटल 1 लिटरसाठी वापरायची. एवढं मात्र लक्षात ठेवा, एकच बॉटल तुम्ही 2 आणि 3 एकरसाठी वापरायची नाही अजिबात, तर रिझल्ट येणार नाही. आता पाणी किती घ्यायचं तर मित्रांनो 200 लिटर पाणी तुम्हाला घ्यायचं एका एकरसाठी. 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटरचं औषध मिक्स करायचं. आता ही 2 लिटरची बॉटल आहे तर मी 400 लिटर पाण्यामध्ये ही 2 लिटरची बॉटल मिक्स करणार आणि प्रति एकरी 200 लिटर पाणी फवारणार, म्हणजे तुम्ही 200 लिटरला डिवायडेड बाय 10 पंप होते समजा अंदाजे, तर 10 पंप तुम्हाला एकरमध्ये करायचे आणि एकरी तुम्हाला पाणी ठेवायचं 200 लिटर. तुम्हाला ते पाण्याचा आणि डोस कळाला. आता मित्रांनो हेच का कशामुळे तणनाशक वापरायचे आणि हे तण नियंत्रण कसं करतं याच्यामध्ये आणि किती कालावधीसाठी तण नियंत्रण करतो मित्रांनो, हे जवळपास 1.5 महिन्यापर्यंत तुमच्या रानामध्ये कसल्याच प्रकारचं तण नियंत्रण नाही. आता हे माझ्या प्लॉटमध्ये हा केना म्हणजे हे काँग्रेस आहे सगळा. तर आपण मित्रांनो कापूस लागवड केल्यानंतर तर आपण पेंडीमिथिलिन फवारलंच होतं, तरी सुद्धा तण कसं काय आलं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो आपण पेंडीमिथिलिन फवारल्यानंतर पाऊस आला होता, त्यामध्ये याला रिझल्ट एवढा आला नाही, पण तरी सुद्धा बाकीचे सगळं तण मिळून फक्त केना दिसतोय, म्हणजे काँग्रेस दिसतोय. मध्ये दुसरी एक काळजी काय घ्यायची, आता ह्या बाजूला तुम्ही ऊस बघू शकता, तिकडे सोयाबीन आहे. तर काही शेतकऱ्यांचा कापसा शेजारी ऊस असतो किंवा दुसऱ्या शेजारी शेतकऱ्याचं पीक असतं, तर तुम्ही त्या शेतकऱ्याला पण सांगायचं की बाबा 2,4-D फवारताना काळजी घे, कापसावर काय उडून देऊ नको. कापूस आणि 2,4-D जमत नाही मित्रांनो. वासाने सुद्धा कापूस बोडका पडल्यासारखा होतो, कापसाला फळ लागत नाही, झाड किती दिवस पण तसंच दिसतं, उंची कुठून जाते. 2,4-Dची काळजी घ्यायची, आसपास कापसाच्या 2,4-D तुम्हाला वापरायचं नाही, तेवढी शेतकऱ्यांना काळजी घ्या. आणि फवारणीनंतर 10 तास तुम्हाला म्हणजे पुढचे 10 दिवस तुम्हाला प्लॉटमध्ये फिरायचं नाही, खुरपणी करायची नाही, बायाकून तुम्हाला काहीच करायचं नाही, त्या शेतामध्ये फेरा सुद्धा करायचा नाही. 10 दिवस तुम्हाला काळजी घ्यायची. 10 दिवसामध्ये झाड जशाल तसं राहून हे सर्व तण जे आहे मित्रांनो ते पूर्णपणे कुजून जातं, पिवळं पडून जातं मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो एकदल तण आणि द्विदल तण ह्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचं तणनाशक हे जाळतं मित्रांनो, तण जाळतं. तर एकदल तणमध्ये काय येतं मित्रांनो, हराळ येतं, काँग्रेस येतं, केना येतं, त्याच्यानंतर दुधानी येते, वेल येतं मित्रांनो. हे सगळे एकदल तणामध्ये येतात. द्विदल तणमध्ये घासवर्गीय तण म्हणजे हराळ झाली, केना तुमचा घास झाला, शिपी झाली, काटेकरवल झालं, ऊसाच्या पानाचे जे जसे काटेरी टोक असते त्या प्रकारचं द्विदल तण असतं, ते सुद्धा हे जाळतं मित्रांनो. अजून याच्यामध्ये काय दक्षता घेण्यात येईल, हे फवारल्यानंतर पाऊस मात्र आला नाही पाहिजे मित्रांनो. पाऊस येऊ नये तर रिझल्ट येणार नाही मित्रांनो. जर पाऊस आला तर रिझल्ट येणार, निदान त्या दिवशी तरी पाऊस यायला नाही पाहिजे, कारण की तणनाशक आहे मित्रांनो स्पेशल कापसाचं आहे, बाकी सोयाबीनला वगैरे चालून जातं 2-3 तासांना तरी. आणि जर समजा पाऊस यायचं प्रमाण दिसायला तुमच्याकडे वातावरण ढगाळ आहे किंवा तुम्हाला अजूनही बेस्ट रिझल्ट असेल तर मित्रांनो 100% तुम्हाला कापूस तणनाशकामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचे. नुसतं स्टिकर नाही वापरायचं मार्केटमध्ये, पूर्वाचं ग्रोवर तसलं काय वापरायचं नाही, तुम्हाला सिलिकॉन बेस्ड वापरायचे. काही घ्या सिलिकॉन बेस्ड घ्या, स्टिकर वापरायचं मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. आता मार्केटमध्ये इतर ब्रँडचे पण तणनाशकं भेटतात तुम्हाला, याच्यापेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला धानू कंपनीचं डोजो मॅक्स भेटून जाईल. त्यानंतर ट्रॅक्टर ब्रँडचं मित्रांनो मास्टर स्ट्रोक नावाने घेतं, ते सुद्धा पायना सर्टिफाईड आहे, हे सुद्धा पायना सर्टिफाईड आहे, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला वापरता येईल आणि ते सुद्धा वापरता येईल. तरी याच्या 2-4 वर्ष आधी मित्रांनो बरेच शेतकरी कापसामध्ये targa सुपर वापरायचे. targa सुपरमधलं मित्रांनो जे कंटेंट आहे मित्रांनो क्युझोलिफॉप येतील 5% EC, हे सुद्धा याच्यामध्ये 4% येते. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना जर द्विदल तण वगैरे जाळायचं असेल त्यांनी targa सुपर घेतलं तरी पण रिझल्ट येऊन जाईल.
पण टार्गा सुपरपेक्षा ह्याचं कॉम्बिनेशन एकत्र आहे. नाहीच शेतकऱ्यांना जर महाग वाटलं, पैशाची अडचण वगैरे आहे तर आणि तणाचं प्रमाण पण कमी, त्यांनी targa सुपर वापरा, काय अडचण नाही. पण कापसासाठी स्पेशल आहे गोदरेज कंपनीचं Hitweed Max. आता गोदरेज कंपनीचं Hitweed Max का म्हणतो मी, मार्केटमध्ये तुम्हाला 3 नावं सांगितले ते पण आहेत, इंटरनॅशनल ब्रँडचे सुद्धा आहेत मित्रांनो. गोदरेजचा रिझल्ट हा मित्रांनो चांगला आलाय, पण काही शेतकऱ्यांची ओरड येते की आम्ही गोदरेज मागच्या वर्षी फवारलं, आम्हाला रिझल्ट आला. मित्रांनो मी सुद्धा मागच्या वर्षी 1 लिटरची बॉटल फवारली, पण माझ्याकडून काय चूक झाली तुम्हाला सांगतो मित्रांनो. मी 3 एकरमध्ये 1 लिटरचं औषध वापरलं, मग आता ही चूकच होणार नाही मित्रांनो. माझ्याकडून काय झालं, 3 एकरमध्ये औषध तर वापरण्यात आलं 1 लिटर आणि प्रमाण पाण्याचं पण कमी करण्यात आलं, रिझल्ट आला नाही. तण मात्र पिवळं पडलं होतं, पण ते पुन्हा हिरवंगार झालं. आता ह्या वर्षी आम्ही पद्धत बदलली, कंपनीच्या शिफारशीनुसार आम्ही 200 लिटर पाणी घेणार आहेत. 200 लिटर पाण्याला 1 लिटर अर्धा लिटर औषध वापरायचे, 400 ते 500 ml औषध, आणि त्यावेळेस रिझल्ट येणार आहे. आता कापूस तणनाशकामध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की कापूस पिवळा पडतो, वाढ खुंटते, किंवा काही शेतकऱ्यांची ओरड येते की आम्ही फवारले तरी तण काय मेलं नाही. मित्रांनो तुमच्या जमिनीमध्ये ओल पाहिजे. आता ह्या आमच्या भागामध्ये भूम परांडा वाशीमध्ये मागच्या 15 दिवसात कसलाच पाऊस नाही, बघा ढेकळासारखी परिस्थिती झाली रब्बीला जशी अशी तसं. आणि ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला तणनाशकाचा रिझल्ट येणार नाही. पूर्ण जमिनीमध्ये चांगली ओल पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला फवारायला जमल. आणि वातावरण सुद्धा चांगलं पाहिजे. सकाळी फवारणी घ्यायची तुम्हाला किंवा संध्याकाळी फवारणी घ्यायची, सकाळी 10च्या आत, संध्याकाळी 4च्या पुढे. पंप मित्रांनो तुम्हाला चार्जिंगचा वापरायचा आहे, त्याला नोझल 3 नोझलचं वापरायची गन. आणि काय काय वेळेस काही शेतकऱ्यांना भीती राहते की मी आता हिटवीड मॅक्सचं फवारले किंवा तणनाशक फवारल्यामुळे माझा कापूस पिवळा पडेल. मित्रांनो तुम्ही काही म्हणतील, काही जणांनी कंपनीची मार्केटिंग करणारे इतके नालायक आहेत युट्यूबर, बरेच जण युट्यूबर तर ह्या गोदरेज हिटवीड मॅक्सची नुसती मार्केटिंग करायला येते कंपनीच्या नावाखाली, त्यांना काही घेणं देणं नाही शेतकऱ्याशी. आपण फक्त का तुम्हाला सांगायला लागलोय, जर तुम्हाला झटका बसला पिकाचा तर तो झटका बसू नये म्हणून तुम्ही इफको कंपनीची जी नॅनो डीप आहे मित्रांनो, त्याचं एक 25 ml किंवा 40 ml तुम्ही मिक्स करायचं, त्याच्यामुळे तुम्हाला शॉक लागणार नाही. तुमच्या पिकाला तण जळायची प्रक्रिया तर एकदम चालूच राहील. ते सुद्धा काय म्हणतात काही जण कंपनीवाले जे आहेत का नालायक युट्यूबर, ते म्हणतात तुम्ही विपुल त्याच गोदरेज कंपनी वापरा, म्हणजे कंपनीकडून पैसे घेऊन स्पॉन्सरशिप घेऊन नुसते व्हिडिओ बनवणारे युट्यूबर आहेत, त्यांचं काय ऐकू नका. तुम्ही फक्त इफको कंपनीची नॅनो डीप येते मार्केटमध्ये नॅनो युरिया प्लस नावाने, आणि ती 200 रुपयाला बॉटल येते मित्रांनो. त्याचं फक्त तुम्हाला 40 ml वापरायचं आहे पंपाला, एकदम नंबर 1 रिझल्ट येतो. 20 ml वापरलं तुम्हाला शॉक पण बसून जाणार नाही. आता तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मी सांगितल्यात, तरी काही शेतकऱ्यांना अडचणी किंवा तुमच्याकडे काय प्रयोग केला जातो तुम्ही मला सांगा, त्या पद्धतीने दुसऱ्या शेतकऱ्यांना पण सांगेल की हा बदल करा. तसंच मित्रांनो पुढच्या एका व्हिडिओमध्ये पण मी दुसरी एक व्हिडिओ सांगणार, त्यामध्ये हे सगळं टाळून तुम्हाला ग्लायफोसेट वापरून कसं काय कापसामधलं नंतर नियंत्रण करता येईल त्याच्यावर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये काही शंका आली तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्येच माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करून मला माहिती करू शकतात किंवा मला मेलही करू शकतात. इंस्टाग्रामचं चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा मला तुम्ही कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येऊ द्या, काही शेतकऱ्यांना अडचण येईल की माझं आंतरपीक आहे कापसामध्ये तर काय करायचं, की बाबा आज प्रमाण किती वापरू, दुसरं वापरू का औषध, तुम्ही सर्व प्रकारचे प्रश्न असतील तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की उत्तर देईल. काही अडचण आली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असं तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. आपल्या उद्दिष्ट चॅनलचं मित्रांनो कमी खर्चात शेती कशी करायची. व्हिडिओ आवडले असेल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.